मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपल्याला अत्यावश्यक काही गरजा आहेत. त्या गरजा म्हणजे अन्न, वस्त्र आणि निवारा. या तीन गरजा अतिशय महत्त्वाच्या आणि अत्यावश्यक अशा गरजा आहेत. या तिन्हीपैकी कुठलीही गोष्ट आपल्याकडे जर नसेल तर आपल्याला अनंत अडचणीला सामोरं जावं लागतं. त्यात आपण आज चर्चा करणार आहोत घर किंवा plot. मित्रांनो, plot घेताना काय काळजी घ्यायची, कुठल्या प्रकारचे documents आपण तपासायला पाहिजेत, या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, आपण घर बांधत असताना आपल्याकडे स्वतःची जागा नसेल, आपण आपल्या गावातून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर झालेलं असेल आणि आपल्याला plot घ्यायचा असेल, आपल्याला plot घेऊन बांधकाम करायचं असेल, तर आपल्याला plot संबंधी किंवा त्या जमिनीसंबंधी ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या महत्त्वाच्या गोष्टी माहीत होणं अतिशय महत्त्वाचं असतं. तर या plot घेताना कुठल्या आपण कागदपत्र तपासायला पाहिजेत, कुठले documents आपण आपल्याला माहीत असायला पाहिजेत, किंवा ते plot घेताना आपण पूर्वतयारी काय करायला पाहिजे किंवा त्याच्याबद्दलच्या precautions काय घ्यायला पाहिजेत, या 10 ते 12 गोष्टीविषयी मी आपल्याला सविस्तरपणे सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या ज्या कमेंट आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करायला विसरू नका. तर मित्रांनो, plot घेताना आपल्याला सुरुवातीला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रॉपर्टी कार्ड किंवा सातबारा बघणं महत्त्वाचं असतं. मित्रांनो, तुम्ही जर शहरी भागात असाल तर प्रॉपर्टी कार्ड बघणं गरजेचं असतं, पण तुम्ही ग्रामीण भागात plot घेत असाल तर तुम्हाला सातबारा उतारा बघणं अतिशय महत्त्वाचं असतं. तर हे प्रॉपर्टी कार्ड आणि सातबारा आपण तपासत असताना आपल्याला त्याच्यावर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या प्लॉटचा किंवा त्या सातबाऱ्याचा मालक कोण आहे, त्याच्या नावावर किती प्रॉपर्टी आहे, त्याचबरोबर ती जी प्रॉपर्टी आहे ती agreement नं काही दुसऱ्याच्या नावावर केलेली आहे का, त्या प्रॉपर्टीबद्दलचं agreement केलेलं आहे का, किंवा शहरी भागामध्ये एखाद्या डेव्हलपर बरोबर डेव्हलपमेंट agreement केलेलं आहे का, या गोष्टी बघण्या महत्त्वाच्या असतात. तर त्या डेव्हलपमेंट agreement मध्ये कुठल्या अटी शर्ती आहेत, त्या डेव्हलपरला किती जमीन दिलेली आहे डेव्हलप करण्यासाठी, मूळ मालकाच्या नावावर किती जमीन आहे, तो मूळ मालक एक आहे का त्याची सामायिक प्रॉपर्टी आहे, त्याच्या नातलगांचे काही हिस्से आहेत का, त्याचबरोबर इतर हक्कामध्ये इतरांचे काही हक्क आहेत का, या गोष्टी आपण plot खरेदी करत असताना पहिला जो डॉक्युमेंट आहे तो सातबारा किंवा प्रॉपर्टी कार्ड हे बघत असताना आपण विचारात घेणं अतिशय गरजेचं असतं. त्याचबरोबर दुसरा जो डॉक्युमेंट आहे तो डॉक्युमेंट म्हणजे sale डीड किंवा त्या प्रॉपर्टीवर loan आहे का, या गोष्टी आपण बघणं महत्त्वाचं असतं. त्यामध्ये एखाद्या डेव्हलपरनं जर एखादी प्रॉपर्टी विकत घेऊन ते डेव्हलप करायचं ठरवलेलं असेल तर ते ओरिजिनल sale डीड कोणाच्या नावावर आहे, सातबारावर कोणाचं नाव आलेलं आहे, त्याचबरोबर त्या प्रॉपर्टीवर कुठल्या बँकेचं loan आहे का, किंवा एखादी ती प्रॉपर्टी कोणाला मॉर्गेज केलेली आहे का, पोटगीची नोंद आहे का, किंवा ती जमीन वर्ग 2 मध्ये आहे का, या सर्व गोष्टी बघणं अतिशय महत्त्वाचं असतं.
आपण तो प्लॉट विकत घेत असताना तो प्लॉट NA झाला आहे का या गोष्टी ह्या बघणं अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपला तिसरा जो डॉक्युमेंट आहे तो NA झालेला डॉक्युमेंट आपण ती प्रॉपर्टी किंवा तो प्लॉट विकत घेताना बघणं महत्त्वाचं असतं. तो NA झालेला आहे का, ते NA बद्दल काही अटी आहेत का, किंवा शासनानं दिलेली जी मुदत आहे त्या मुदतीमधील NA आहे का, किंवा त्याचं रिनोव्हेशन केलेलं आहे का, या सर्व गोष्टी बघणं अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळं प्लॉट विकत घेताना तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या प्रॉपर्टीचे NA झालेलं आहे का आणि ते NA लेआउटप्रमाणे त्या ठिकाणी सुविधा आहेत का, त्या ठिकाणी रस्ते आहेत का, या गोष्टी आपण प्लॉट विकत घेण्यापूर्वी बघणं गरजेचं असतं. मित्रांनो, त्यानंतर चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऑन साईट मेजरमेंट. मित्रांनो, आपण जेव्हा प्लॉट विकत घेतो त्यावेळेस डॉक्युमेंटरी जो प्लॉट असतो किंवा NA लेआउटमध्ये जो प्लॉट असतो त्या NA लेआउटप्रमाणे त्या प्लॉटचं क्षेत्रफळ आहे का ते बघणं अतिशय महत्त्वाचं असतं. कारण बऱ्याच वेळा असं होतं की 7/12 उतारावर किंवा त्या NA लेआउटमध्ये त्याचं जे क्षेत्रफळ असतं ते क्षेत्रफळ जास्त असतं आणि ॲक्च्युअल जर आपण त्या जमिनीमध्ये जर गेलो किंवा त्या प्लॉटमध्ये जर आपण गेलो तर त्या ठिकाणी त्याचं क्षेत्रफळ हे कमी असतं. त्यामुळं ऑन साईट मेजरमेंट बघणं अतिशय महत्त्वाचं असतं. कारण मोठ्या शहरामध्ये बघतो आपण की प्लॉटबद्दल किंवा त्या मेजरमेंटबद्दल बऱ्याच ठिकाणी वाद झालेले आपल्याला दिसून येतात. त्यामुळे ऑन साईट मेजरमेंट बघत असताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो NA लेआउटप्रमाणे त्या प्लॉटची लांबी रुंदी आहे का, शेजारी कोण आहे, रस्ता किती फुटाचा आहे किंवा त्याच्यामध्ये गटारे आहेत का, त्याच्यामध्ये लाईट आहे का, या सर्व गोष्टी बघण्यासाठी आपल्याला ऑन साईट मेजरमेंट अतिशय महत्त्वाचं असतं. याच्यानंतर पाचवी जी गोष्ट आहे प्लॉट विकत घेण्यापूर्वी ती गोष्ट म्हणजे त्या प्रॉपर्टीचं NA commercial आहे का रेसिडेन्शियल आहे या गोष्टी बघणं अतिशय महत्त्वाचं असतं. जर आपण कमर्शियल प्लॉट विकत घ्यायचा असेल तर ते कमर्शियल NA असायला पाहिजे आणि आपण रेसिडेन्शियल जर आपल्याला प्लॉट घ्यायचा असेल, आपल्याला राहण्यासाठी जो प्लॉट घ्यायचा असेल तर त्यासाठी रेसिडेन्शियल NA असणं महत्त्वाचं असतं. त्यामुळं तो प्लॉट विकत घेताना आपण जे NA certificate पाहतो त्या NA सर्टिफिकेटमध्ये कुठल्या प्रकारचे NA आहे या गोष्टीची चौकशी करणं, त्या गोष्टी एखाद्या advocate करून माहीत करून घेणं अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळं प्लॉट विकत घेताना आपण ती प्रॉपर्टी कमर्शियल का रेसिडेन्शियल NA आहे याबद्दलची चौकशी करणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळं ही गोष्ट आपण अवश्य बघा. यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जो प्लॉट विकत घेतोय त्या प्लॉटबाबत आपण सर्च रिपोर्ट घेणं अतिशय महत्त्वाचं असतं. मित्रांनो, सर्च रिपोर्ट घेत असताना आपण एखाद्या निष्णात विधिज्ञाकडे जाऊन त्या प्रॉपर्टीचा सर्च रिपोर्ट घेणं महत्त्वाचं असतं.
साधारणतः सर्च रिपोर्ट 12 वर्ष किंवा 30 वर्षाचा आपल्याला घेता येतो. त्यामुळं आपण सर्च रिपोर्ट घेत असताना पाठीमागं त्या प्रॉपर्टीचे मालक कोण होते, ती प्रॉपर्टी कशा पद्धतीने आलेली आहे, ती प्रॉपर्टी कोणाला मॉर्गेज करून दिलेली आहे का, बँकेला मॉर्गेज केलेली आहे का, त्या प्रॉपर्टीमध्ये कोणाचे हिस्से आहेत का, कोणाचे हक्क आहेत का, ती प्रॉपर्टी एकत्र कुटुंबाची आहे का, या सर्व गोष्टी सर्च रिपोर्टमधून सिद्ध होत असतात. आणि त्यामुळे आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण प्रॉपर्टी विकत घेत असताना त्या प्रॉपर्टीचा एखाद्या जाणकार म्हणजे माहितीतल्या विधिज्ञांकडून, तज्ज्ञ विधिज्ञांकडून आपल्याला त्या प्रॉपर्टीचं सर्च रिपोर्ट घेणं अतिशय महत्त्वाचं असतं. मित्रांनो, यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे पेपर पब्लिकेशन. त्याला दुसऱ्या भाषेत जाहीर नोटीस असंही म्हटलं जातं. म्हणजे आपण प्लॉट विकत घेत असताना त्या प्रॉपर्टीबद्दल काही कोर्टामध्ये वाद आहेत का, ती प्रॉपर्टी त्या प्रॉपर्टीमध्ये कोणाशी संबंध आहेत का, त्या प्रॉपर्टीवर कोणाचा कर्जबोजा आहे का, या सर्व गोष्टी चेक करण्यासाठी आपल्याला विधिज्ञांमार्फत जे स्थानिक वृत्तपत्र आहे त्या स्थानिक वृत्तपत्रामध्ये जाहीर नोटीस देऊन त्या प्रॉपर्टीबद्दलचे काही वाद असतील, यापूर्वी झालेले काही खरेदी खत असतील किंवा त्या प्रॉपर्टीमध्ये कोणाचा इंटरेस्ट आहे का, या गोष्टी बघणं अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपण प्लॉट खरेदी करत असताना त्या प्लॉटबद्दल सर्च रिपोर्टसह आपण जाहीर प्रकटन करणं महत्त्वाचं असतं. त्याचे आक्षेप कोणाचे आहेत का ते मागवणं गरजेचं असतं. त्यामुळं आपण प्लॉट खरेदी करत असताना सर्च रिपोर्ट बरोबरच पेपर पब्लिकेशनही करणं जरुरी आहे. यानंतर प्रॉपर्टी विकत घेत असताना मित्रांनो त्या प्रॉपर्टीचं लोकेशन चेक करणं अतिशय महत्त्वाचं असतं. कारण आपण जर प्लॉट विकत घेत असलो आणि तो रेसिडेन्शियल प्लॉट असेल किंवा कमर्शियल असेल तर तो प्लॉट उंचावर जर असला तर आपल्याला अतिशय फायद्याचं असतं. कारण उंचावरून पाणी वाहत जात असतं आणि आपण प्लॉट जर खड्ड्यात घेतला तर खड्ड्यामध्ये बाकीच्या क्षेत्रामधून पाणी त्या ठिकाणी जमा होत असतं. त्यामुळं तो प्लॉट विकत घेत असताना नेहमी उंचावरचा प्लॉट विकत घ्यावा. त्याचबरोबर त्या प्लॉटवरून विजेच्या तारा जात नाहीत ना याबद्दलची माहिती घेणं महत्त्वाचं असतं. कारण आपण प्लॉट विकत घेतोय आणि प्लॉट विकत घेत असताना आपण स्वतःहून बांधकाम करत असतो आणि ते बांधकाम करत असताना आपण 2 मजले 3 मजले घर बांधत असतो. पण ज्यावेळेस त्या ठिकाणी एखादी हाय स्टेशनची तार जर जात असेल किंवा विजेच्या तारा जात असतील त्यामध्ये आपल्याला बांधकाम करताना अडचणी येणार आहेत. आपण फर्स्ट फ्लोअर आहे, फर्स्ट फ्लोअर बांधू शकणार नाहीत किंवा सेकंड फ्लोअर बांधू शकणार नाहीत. त्यामुळं हा प्लॉट विकत घेताना त्या ठिकाणी जागा कशा पद्धतीची आहे, त्याचं लोकेशन कसं आहे, उंचावर आहे का खड्ड्यात आहे, त्या ठिकाणी विजेच्या तारा आहेत का, या गोष्टी बघणं अतिशय महत्त्वाचं असतं. यानंतर आपण प्लॉट विकत घेत असताना तो शहरामध्ये जर घ्यायचा असेल तर तो जो प्लॉट आहे तो शहरामध्ये आहे का ग्रामीणमध्ये आहे याबद्दलची चौकशी करणं अतिशय गरजेचं असतं. कारण ती प्रॉपर्टी सातबारावर जर असेल, शहर हद्दीमध्ये जर नसेल तर त्या ठिकाणी आपल्याला नागरिक सुविधा मिळत नाहीत, त्या ठिकाणी रोड मिळत नाही, गटारे मिळत नाहीत, नळ कनेक्शन मिळत नाहीत. त्यामुळं जो प्लॉट आपण विकत घेतोय तो NA तर झालेला आहे, पण तो शहर हद्दीमध्ये आहे का ग्रामीणमध्ये आहे या गोष्टीची चौकशी करणं अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळे प्लॉट विकत घेताना आपण त्याची सीमा कुठं आहे, त्याची हद्द शहरामध्ये आहे का का ग्रामीणमध्ये आहे याबद्दलची चौकशी अवश्य करा. यानंतर मित्रांनो, तो प्लॉट विकत घेताना तो प्लॉट कुठल्या झोनमध्ये आहे याविषयी चौकशी करणं अतिशय महत्त्वाचं असतं. कारण एखादं शहर विकसित होत असताना किंवा गाव विकसित होत असताना त्याला झोन पाडले जातात आणि तो जो प्लॉट आहे तो कुठल्या झोनमध्ये आहे, नदीपात्रात आहे का, ग्रीन झोनमध्ये आहे का, रिझर्व्हमध्ये आहे का, या गोष्टी बघणं अतिशय महत्त्वाचं असतं. आणि हा कुठल्या प्रकारच्या झोनमध्ये आहे हे जर पाहायचं असेल आपल्याला तर त्या प्लॉटचा जो NA झालेला आहे, जे NA certificate मिळालेलं आहे, ते NA सर्टिफिकेटमध्ये याबाबतचा सविस्तर उल्लेख केलेला असतो. त्यामुळे NA जर झालेला असेल आणि NA clear जर असेल तर आपल्याला सेपरेट झोन बघण्याची आवश्यकता नाही, परंतु या गोष्टीकडेही लक्ष देणं अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळे तो प्लॉट विकत घेताना तो झोनही आपण बघणं अतिशय गरजेचं आहे. यानंतर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येकजण प्लॉट विकत घेतो आणि खरेदी करतो, पण आपण खरेदी करत असताना एक उदाहरण म्हणून सांगतो. एखादा प्लॉट जर आपण 10 लाख रुपयाला विकत घेतलेला आहे आणि त्याचं जे व्हॅल्युएशन आहे ते व्हॅल्युएशन 2 लाख रुपये होत असेल तर बरेच लोक काय करतात की त्याची जी व्हॅल्युएशन आहे त्या व्हॅल्युएशनवर खरेदी करतात. त्यामुळे असं न करता आपण प्लॉट ज्या किमतीला विकत घेतलेला आहे त्या किमतीला जर विकत घेतला तर आपल्याला पुढं भविष्यात होणारे जे वादविवाद आहेत, त्या प्रॉपर्टीवर होणारे पार्टिशन सूट आहेत किंवा कोर्टात असणारे दावे आहेत, त्या दाव्यानं दुर्दैवाने एखादा निर्णय आपल्या विरोधात गेला तर त्यावेळेस आपण खरेदी खतावर जी रक्कम नमूद केलेली आहे तीच रक्कम आपल्याला परत मिळणार आहे. त्यामुळं प्लॉट खरेदी करत असताना तो प्लॉट आपण ज्या किमतीला घेतलेला आहे त्याच रकमेला त्याचं खरेदी खत नोंदवा. आपण स्टॅम्प ड्युटी वाचवण्यासाठी आपण त्या प्लॉटची कमी किमतीला खरेदी करतो आणि दुर्दैवानं अचानक अशा जर काही गोष्टी घडून आल्या, कोर्ट मॅटर जर घडून आलं तर त्यावेळेस आपल्याला आपण जी ओरिजिनल रक्कम दिलेली आहे ती ओरिजिनल रकमेला आपल्याला मुकावं लागतं. त्यामुळे तो प्लॉट खरेदी करत असताना आपण जेवढ्या किमतीला तो प्लॉट खरेदी केलेला आहे त्याच किमतीचं खरेदी खत आपण त्या प्लॉट संबंधी नोंदवणं गरजेचं असतं. मित्रांनो, या होत्या आपण प्लॉट विकत घेण्या अगोदरच्या प्रिकॉशन्स आणि प्लॉट विकत घेताना ज्या काही अडचणी आपल्याला येतात त्या अडचणी टाळण्यासाठीचा हा व्हिडिओ होता. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटलं, तुम्हाला प्लॉट विकत घेताना काही अडचणी आलेल्या आहेत का, याविषयीची माहिती आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.